दौंड तालुक्यातील अजित सोमनाथ डोंबे हे अंजीर शेतीतील तज्ज्ञ आणि कष्टाळू शेतकरी म्हणून महाराष्ट्रात नावाजले गेले आहेत. अंजीर शेतीतील त्यांच्या कौशल्याने आणि कठोर परिश्रमाने त्यांनी स्वतःच्या शेतात अंजिराच्या झाडांची संख्या वाढवून घरच्या बागेतील झाडांपासून उच्च दर्जाची अंजीर रोपे तयार केली. या रोपांना महाराष्ट्रातून कमालीची मागणी सुरू आहे. शेतकऱ्यांची वाढती मागणी लक्षात घेऊन अजित डोंबे यांनी खोर गावाप्रमाणे पुणे जिल्ह्यातील उरुळी कांचन या ठिकाणी आपल्या नर्सरीची दुसरी शाखा स्थापन केली. या नर्सरीत अव्वल दर्जाचे आंबा, अंजीर, नारळ, चिकू, केळी अशा विविध प्रकारच्या मोठ्या साईजच्या रोपांची निर्मिती होते, जी फक्त महाराष्ट्रातच नाही तर आंध्र प्रदेश, तमिळनाडू, तेलंगणा, केरळ अशा 8 ते 10 राज्यात पुरवली जातात. उत्कृष्ट दर्जाची रोपे, योग्य किंमत आणि त्यांच्या सहकाऱ्यांद्वारे चालवलेले नर्सरीचे अचूक नियोजन आज महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनले आहे. 20 एकर शेतात भरपूर अंजिरांची झाडे, लाखो रुपयांचे वार्षिक उत्पादन आणि त्याच अंजिराच्या झाडांपासून सेंद्रिय पद्धतीने तयार झालेली अव्वल दर्जाची रोपे तयार करणारा हा युवा शेतकरी आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.